नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सतरा जून सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सिस्टम्स पाहिल्या तर बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागांमध्ये चक्राकार वारे आहेत, तिकडे गुजरातवर चक्राकार वारे आहेत आणि पावसाचे ढगही त्याच्या आसपासच दाटलेत. बाकी राज्यात मान्सूनचे सारखे वारे वाहू लागले, ढग वाहू लागलेत, मात्र पुरेशा पावसाची शक्यता राज्यात नाही. विशेष पाऊस होण्याचा अंदाज नाही. तुम्ही सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकता. कोकण मध्य महाराष्ट्रात काही अंशी ढगाळ वातावरण आहे आणि विदर्भाच्या अतिपूर्व भागात काही अंशी ढगाळ वातावरण आहे, पण याही ठिकाणी विशेष पावसाचे ढग सध्या नाहीत. आणि त्या चोवीस तासातील जर आपण विचार करायला गेलो तर त्या चोवीस तासामध्ये कोकण, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, नंदुरबारचे पश्चिमेकडील भाग मध्यम पावसरीची शक्यता राहील. हलका पाऊस इकडे गोंदिया, भंडारा, गडचिरोलीच्या एक दुसऱ्या भागांमध्ये होईल. राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये मात्र विशेष पावसाचा जोर नाही. तरीही पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर ढगाळ हवामानाचे एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, पण याचीही व्याप्ती खूप कमी राहील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज याही भागांमध्ये नाही किंवा राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा विशेष पाऊस नाही. झाला तर एकदम हलक्याशा सरी तेही एक दुसऱ्या भागांमध्ये होतील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.